गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर राजेंद्र गावित यांची उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. खरं तर राजेंद्र गावित यांच्या उमेदवारीवरनं मोठ्या प्रमाणावर शिवसेना भाजपामध्ये ताणाताणी आहे. भाजप म्हणते हा आमचा बालेकिल्ला आहे, आधी राजेंद्र गावित हे आमचेच उमेदवार होते, ते आमच्याकडे द्या. शिवसेना म्हणते गेली पाच वर्ष ते आमचेच खासदार आहेत, त्याच्यामुळं ते आमच्याकडेच राहतील, पालघरचं तिकीट हे आमच्याकडेच राहील. शिवसेना ही राजेंद्र गावितांना मागते, भाजप ही राजेंद्र गावितांवर दावा करते. खरं तर मतदारसंघामध्ये राजेंद्र गावित यांना खुल्ला विरोध होताना दिसतोय. ते शिवसेनेचाही विरोध आहे, अगदी भाजपाने ही टोकाची भूमिका घेतली होती आणि तरी सुद्धा राजकीय पक्षांना राजेंद्र गावित हेच उमेदवार हवेत, वरिष्ठांनाही तेच हवेत, कार्यकर्त्यांनाही आणि मतदारांनाही राजेंद्र गावित हेच उमेदवार पसंत आहेत. म्हणजे विरोध आणि राजेंद्र गावित हे एक वेगळं समीकरण आहे. म्हणजे त्यांना होणारा विरोध ही त्यांची जमेची बाजू समजावी की काय, असा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. की एवढ्या मोठ्या प्रमाणावर विरोध असतानाही तेच उमेदवार राजकीय पक्षांना का हवेत? त्यांच्यावर एवढ्या मोठ्या प्रमाणावर टीका होत असताना तेच निवडून येतील असं का सांगितलं जातं आणि भारतीय जनता पार्टी त्यांच्यासाठी एवढा आग्रह का करते? या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासारख्या आहेत, विचार करायला लावणाऱ्या आहेत. आणि म्हणूनच राजेंद्र गावित यांना कितीही विरोध झाला तरीही राजेंद्र गावित यांचीच पकड ही मतदारसंघावर ठामपणे दिसते आणि म्हणूनच राजेंद्र गावित यांना विरोध होत असतानाही त्यांनाच तिकीट मिळेल असं आता फिक्स झालेलं आहे. हे दोन हजार अठरामध्ये त्यावेळेस ते काँग्रेसमध्ये होते, त्याच्या आधी ते काँग्रेसचे राज्यमंत्री होते, आमदारही होते, पण भारतीय जनता पार्टीने त्यांना दोन हजार अठराच्या लोकसभा निवडणुकीमध्ये उभं केलं, त्यांना काँग्रेसमधनं घेतलं. शिवसेनेने भाजपच्या श्रीनिवास वनगांना आपल्या पक्षात घेतलं. ते खरं तर दोन हजार अठराला स्वर्गीय चिंतामण वनगा यांचं निधन झाल्याने पोटनिवडणूक झाली होती. त्यांच्या मुलाला भाजप तिकीट देत नव्हतं आणि म्हणून शिवसेनेने त्यांचा उमेदवार घेऊन उभा केला आणि भाजपने काँग्रेसचा उमेदवार घेऊन उभा केला. हे दोन्ही पक्षातले उमेदवार खरे हे नव्हते, एक काँग्रेसमधून आला होता, इकडे भाजपमधून आला होता. शिवसेना आणि भाजप यांची वर्षानुवर्षाची युती त्यावेळेस ती तुटली होती आणि दोन्ही उमेदवार एकमेकांसमोर उभे राहिले. खरं तर शिवसेना आणि बीजेपी हे दोघांची फाटाफूट झाल्यानंतर तिसऱ्याचा फायदा व्हायला हवा होता, मात्र इथे उलट झालं. भाजपचे राजेंद्र गावित निवडून आले. त्यावेळेस राजेंद्र गावितांना काँग्रेसचा प्रचंड विरोध होता, कारण काँग्रेसमधनं ते इकडे आले होते, शिवसेनेच्या विरोधात लढत होते, त्यामुळे शिवसेनेचाही प्रचंड विरोध होता. त्यावेळेस सांगितलं जात होतं की हे नंदुरबारचं पार्सल आहे, हे नंदुरबारला पाठवा, भूमिपुत्रांना निवडून द्या. मात्र मतदारांनी कुणाचंही ऐकलं नाही. म्हणजे ते बाहेरचे आहेत असं मतदारांना वाटलं नाही की भूमिपुत्रांना निवडून द्यावं असंही मतदारांनी ठरवलं नाही. खरं तर त्यांच्या विरोधात जे उमेदवार उभे होते ते श्रीनिवास वनगा असतील, बळीराम जाधव असतील, किरण गहळा असतील, दामू शिंगडा असतील, ही सगळी स्थानिक मंडळी. आता या स्थानिक मंडळींना निवडून न देता त्यांच्यावर बाहेरचा उमेदवार म्हणून ठपका बसला होता, त्या राजेंद्र गावितांना मतदारांनी निवडून दिलं. चिंतामण वनगा यांचं निधन झाल्याने सहानुभूतीची लाट होती. त्या सहानुभूतीच्या लाटेवर शिवसेना स्वार झाली होती, त्यांच्या मुलाला उभं केलं होतं आणि तरीही राजेंद्र गावित यांचा एकोणतीस हजार पाचशे बहात्तर मतांनी दणदणीत विजय झाला. आता ही झाली कहाणी दोन हजार अठराची. त्यावेळेस टोकाचा विरोध त्यांना झाला होता. आता दोन हजार एकोणीसलाही तोच प्रकार घडला. दोन हजार एकोणीसलाही प्रचंड विरोध झाला, पुन्हा त्याच घोषणा, हे नंदुरबारचं पार्सल पाठवा, हे बाहेरचे उमेदवार त्यांना बाहेरच राहू द्या, भूमिपुत्रांना न्याय द्या. मात्र दोन हजार एकोणीसला राजेंद्र गावितांना जो काही विरोध झाला होता तो विरोध डावलून राजेंद्र गावितांना मतदारांनी अठ्ठ्याऐंशी हजार आठशे त्र्याऐंशी मतांनी विजयी केलं. त्यावेळेस बळीराम जाधव हे खरं तर भूमिपुत्र, बहुजन विकास आघाडीचे उमेदवार, आधी एकदा खासदार होऊन राहिलेले, तरीही राजेंद्र गावित यांनी शिवसेनेतून निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. ते दोन हजार अठराला ते भाजपमधून लढले म्हणून शिवसैनिक त्यांना शिव्या घालत होते, शिवसेना त्याच्यावर टीका करत होती. त्याच शिवसेनेने राजेंद्र गावितांना घेतलं, उभं केलं, त्यांचा प्रचार केला आणि त्यांना निवडून आणलं. ते काँग्रेसमध्ये होते तर भाजप त्यांच्यावर टीका करायची, भाजपने त्यांना घेतल्यानंतर काँग्रेस त्यांच्यावर टीका करायला लागली. आता शिवसेनेने घेतल्यानंतर विरोधक त्यांच्यावर टीका करायला लागले. म्हणजे टीका किंवा विरोध हा राजेंद्र गावितांच्या पाचवीलाच पुजलेला आहे. ते एवढा विरोध होत असतानाही ते का निवडून येतात हे न सुटणारं कोड आहे. म्हणजे खरं तर सामान्य जो मतदार आहे किंवा सामान्य जे कार्यकर्ते आहेत त्यांचा राजेंद्र गावितांवर जीव आहे, प्रेम आहे, हे यातून स्पष्ट दिसतंय. ते शिवसेनेतून उभे राहिले तरी निवडून आले, त्याच्या आधी भाजपमधून उभे राहिले तरी निवडून आले, शिवसेना विरोधात गेली तरी निवडून आले. आत्ताची परिस्थिती ही अत्यंत वेगळी आहे. म्हणजे आता भाजप पुन्हा सांगते की राजेंद्र गावित आमचे आहेत, तर राजेंद्र गावित आमच्याकडे द्या.
त्याच्या आधी राजेंद्र गावित नको म्हणून भाजपच्या जिल्हा अध्यक्षांनी पत्रकार परिषद घेतली होती. पूर्ण भाजपमधून राजेंद्र गावित यांना विरोध होता. तर ज्यांनी विरोध केला ते सगळे विरोधक आता राजेंद्र गावित निवडून यावेत म्हणून प्रचाराला लागलेत. म्हणजे विरोध ही खरं तर राजेंद्र गावितांच्या जमेची बाजू दिसते आणि जेवढा विरोध होतो तेवढा विरोध आतापर्यंत कुठल्याही उमेदवाराला झालेला नसतो आणि तरीही मतदारसंघामध्ये राजेंद्र गावित यांच्यावरच मतदार विश्वास ठेवतात. राजेंद्र गावितांवर प्रचंड टीका होते, खालच्या पातळीवर जाऊन टीका केली जाते, तरीही गावित कधीच कुठल्याही टीकेला उत्तर देत नाहीत, तर ते कृतीमधून दाखवून देतात. म्हणजे कधीही कुणाशी ते छळ कपट करत नाहीत, ठरवून कुणाला त्रास देत नाहीत. त्यांचे वरिष्ठ पातळीवर खूप चांगले संबंध आहेत. म्हणजे अगदी मोदी शहा यांच्याशी त्यांचे घनिष्ठ संबंध आहेत. म्हणजे दिल्लीमध्ये एक शांत, संयमी, कधी काही न मागणारा, त्रास न देणारा असा हा खासदार अगदी नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनाही आवडतो. महाराष्ट्रातही शिंदे आणि फडणवीस यांचे ते लाडके आहेत. म्हणजे खरं तर एकनाथ शिंदे म्हणतात राजेंद्र गावित माझे आहेत, देवेंद्र फडणवीस सांगतात राजेंद्र गावित माझे आहेत. प्रत्यक्ष राजेंद्र गावित कुणाचे आहेत हे त्यांच्या बायकोलाही माहीत नसेल, कारण राजेंद्र गावित हे सर्वांचेच आहेत, सर्वांना ते आपलेसे वाटतात. विरोध होते, टीका होते, सगळं होतंय, पण तरी पण मतदार मतदानाला गेला की राजेंद्र गावित यांनाच मतदान करतो. त्याच्यावरती कारणं अनेक आहेत. म्हणजे खरं तर त्रास देणारा लोकप्रतिनिधी कोणालाही नको असतो. राजेंद्र गावित हे कधीही कोणाला त्रास देत नाही. त्यामुळे सरकारी कर्मचारी, सरकारी अधिकारी हे त्यांच्यावर खुश असतात. म्हणजे अगदी दोन नंबरवालेही त्यांच्यावर समाधानी आहेत. भ्रष्टाचारी लोक तर अगदी जीव ओवाळून त्यांच्यावर टाकतात की हा माणूस आपल्याला त्रास देत नाहीये. त्यांचे सर्व प्रकारच्या व्यापाऱ्यांशी लागेबांधे आहेत, कोणीही त्यांच्यावर नाराज नाही. त्यामुळे त्यांची एक स्वतःची वोट बँक तयार झाली आहे. म्हणजे जर कुठलाही खासदार, म्हणजे काही खासदार असे आहेत तर ते जर निवडून आले तर पूर्ण त्या मतदारसंघाची सत्यानाश लावतात. ते सगळ्यांना त्रास देतात, सगळ्यांकडून त्यांना पैसे हवे असतात, म्हणजे सगळीकडे त्यांची लुटमार चालू असते. राजेंद्र गावित यांचं तसं नाहीये. जो देगा उसका ही भला, न देगा उसका भी भला. म्हणजे त्यांचं अधिकारी काही ऐकतही नाही आहेत, तरीही राजेंद्र गावित हे त्यांच्यावर कधीही राग काढत नाहीत. म्हणजे एका प्रसंगामध्ये राजेंद्र गावित यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर एकाने टीका केली. राजेंद्र गावितांनी त्यांना उत्तर द्यावं असं प्रत्येकांनी सांगितलं, पण राजेंद्र गावित सांगितलं नाही, त्याच्या तो कर्माने मरणार आहे.
मी काही त्याला उत्तर देणार नाही, आणि उत्तर देण्याएवढा तो माणूस मोठाही नाही आहे. आणि त्यांनी तो विषय सहज टाळला. म्हणजे दुसरा कुठलाही खासदार असता तर सत्ता हातात आहे, मुख्यमंत्री हातात आहे, गृहमंत्री हातात आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांनी जर अमित शहांना सहा वर्षात एकही गोष्ट सांगितली, त्यांनी सुद्धा अमित शहांच्या कानाला ते लागले असते, त्यांनी सांगितलं असतं मला त्रास होतोय, तर अमित शहांनी अक्षरशः त्रास देणाऱ्यांची दैना केली असती. तरी सुद्धा राजेंद्र गावितांनी संयमाने घेतलं. म्हणजे अगदी विरोधकांनी जर विचार केला की समजा हा उमेदवार आहे, हा उमेदवार आणि हा उमेदवार आहे, या तीन चार उमेदवारांमधून कोणाला निवडून द्यावं, आपला कोणाचा फायदा होईल, तर ठामपणे ते सांगतात नाही राजेंद्र गावित ठीक आहे. म्हणजे आमच्याकडे विष्णू सवरा होते, वारंवार निवडून यायचे, का ते कोणाला त्रास देत नव्हते. दामू शिंगडा निवडून यायचे, कारण लोकांना हीच लोक आवडतात, आक्रमक लोक नकोत. खरं तर पक्षासाठी आक्रमक स्वभाव लागतो, तो राजेंद्र गावितांचा मायनस पॉईंट आहे. म्हणजे राजेंद्र गावितांचे मायनस पॉईंट अनेक आहेत, त्याच्यामध्ये ते आक्रमक नाही आहेत, ज्या पक्षातून निवडून येतात त्या पक्षाशी समरसच होत नाही आहेत, म्हणजे कार्यकर्ते त्यांना मानतच नाही आहेत. म्हणजे गेली पाच वर्ष ते शिवसेनेचे खासदार होते, पण कुठल्याही शिवसेनेच्या कार्यकर्त्याने त्यांच्याशी जुळवून घेतलं नाही किंवा राजेंद्र गावित यांच्याशी जुळवून घेतलं नाही. ते स्वतःचीच वोट बँक तयार करतात, हा त्यांचा एक मायनस पॉईंट आहे. म्हणजे ते स्वतःचा ग्रुप किंवा स्वतःची लोक तयार करतात. म्हणजे आता जर बघितलं कम्युनिस्टच्या लोकांनाही त्यांनी कामं दिलेत, अगदी पक्षाच्या बाहेरच्या सर्वांना त्यांनी जो येईल त्याला काम देणं, जो येईल त्याचं काम करणं, कोणालाही ते नाराज करत नाही. आणि म्हणून पक्षाच्या व्यतिरिक्त सर्वांना ते जवळ घेऊन बसतात. हाही काही पक्षातील लोकांना खटकणारी गोष्ट आहे, तो त्यांचा मायनस मायनस पॉईंट आहे. दुसरा त्यांचा मायनस पॉईंट आहे म्हणजे ते मतदारसंघाच्या बाहेर राहतात, ते मीरा भाईंदरला राहतात. म्हणजे गेल्या सहा निवडणुका ते लढले, तर त्यांचं जे निवासस्थान आहे ते मतदारसंघाच्या बाहेरचं आहे, ते मीरा भाईंदरला राहतात. हा त्यांचा मायनस पॉईंट आहे. त्यांचे प्लस पॉईंटही अनेक आहेत. त्यांना आता सहा वर्षाच्या खासदारकीचा अनुभव आहे. राजेंद्र गावित हे दोन हजार अठरा ते एकोणीसचा एक वर्ष भाजपचे खासदार होते, आता शिवसेनेचे सहा वर्ष ते खासदार आहेत. दिल्लीचा त्यांना अनुभव आहे, म्हणजे दिल्ली त्यांना मानवलेली आहे. बऱ्याचशा योजना त्यांनी आणलेल्या, म्हणजे साडेआठशे कोटी रुपये मतदारसंघामध्ये आणणं हा काही जोक नव्हता, त्यांनी ते आणले. मतदारसंघाचा त्यांना पूर्णतः अभ्यास आहे, प्रश्नांची माहिती आहे. अगदीच सर्व राजकीय नेत्यांशी कार्यकर्त्यांशी त्यांचा संबंध आहे. राज्यमंत्रीपद त्यांनी उपभोगलेलं आहे, त्यामुळे जिल्ह्याची खडूनखडा माहिती आहे. स्वतःची वोट बँक आहे, अगदी वरिष्ठांशी सगळ्यांचे चांगले संबंध आहेत. विकास कामांमध्ये त्यांचा पुढाकार असतो, निधी मिळवण्यामध्येही ते आता तयार झालेले आहेत. आणि त्याच्यामुळं जसे मायनस पॉईंट त्यांचे जे आहेत तसे त्यांचे प्लस पॉईंटही अनेक आहेत. म्हणजे काही लोक जर आता निवडून आली तर पूर्ण जिल्हा डोक्यावर घेतील की जिल्ह्यातील लोकांना सळो की पळो करून सोडतील. राजेंद्र गावित तिसऱ्यांदा जरी निवडून आले तरी त्यांचा स्वभाव काही बदलणार नाही, ते कुणालाही त्रास देणार नाही. आणि म्हणून त्या लोकांपेक्षा राजेंद्र गावित बरे हा एक मतदारांचा समज आहे. आणि म्हणून ते विरोध कितीही त्यांना जरी झाला तरी जो सुज्ञ मतदार आहे किंवा जो वाईट मतदार आहे तोही मतदार त्यांच्याकडेच आकर्षित होतोय. तर त्यांचं नशीबही खूप चांगलं आहे, म्हणजे ते निवडून येण्यासाठीच जन्माला आलेत की काय असं वाटतंय. आता बघा तुम्ही, यावेळेस भाजपला चारशे पेक्षा जास्त जागा पाहिजेत, चारसो पार हा नारा त्यांनी केलेला आहे, अबकी बार चारसो पार. पुढचा त्यांचा नारा आहे की आता मोदी सरकार, तर तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदावर बसतील याची खात्री आता सगळ्यांना वाटायला लागले. आणि ज्या पद्धतीने महाविकास आघाडी वर्तन त्यांचं करतंय की ज्या पद्धतीने फाटाफूट सुरू आहे ते सगळं सगळं बघितलं म्हणजे पालघरमध्येही आता काँग्रेस बंडखोरी करतंय असं कालच प्रकाश प्रफुल्ल पष्टे, पराग पष्टे ही जी सगळी मंडळी आहे यांनी सांगितलं की नाही आम्ही आता उमेदवार उभा करणार आहोत. त्यांनी जो उमेदवार उभा केला तर महाविकास आघाडीमध्ये फूट आहे. म्हणजे असं सगळ्याच मतदारसंघामध्ये, त्यामुळं नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील. आणि ते पंतप्रधान होत असताना किंवा चारसो पार जात असताना मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यात पालघर जिल्ह्यात जर उमेदवार पडला तर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची हालत वाईट होईल. कारण वरती त्यांचं जे नाव आहे ते नाव त्या नावावर फुली बसेल. आणि म्हणून त्यांना अगदी काही करून राजेंद्र गावितांना निवडून आणावंच लागेल. म्हणजे राजेंद्र गावित निवडून आणणं ही त्यांची गरज झालेली आहे. म्हणजे ते किती नशीबवान आहेत ते बघा. म्हणजे आता हा प्रश्न शिंदे फडणवीस यांच्या प्रतिष्ठेचा झालेला आहे, त्यामुळे सगळेजण कामाला लागलेले आहेत, झटून कामाला लागलेले आहेत. तिकीट जाहीर झालेलं नसलं तरी प्रचारसभा सुरू झालेल्या आहेत, भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत, सर्व पक्षीय लोक ही कामाला लागले. म्हणजे भाजपचा जरी विरोध आधी होत होता आणि तो आता विरोध शमलाय, पण त्याच भाजपने त्याच शिवसेनेने आता दहा मित्र पक्षांना बरोबर घेऊन त्यांच्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. म्हणजे राजेंद्र गावितांनी जरी काही सुरुवात केली नसेल तरीही मित्र पक्षांनी त्यांच्या प्रचाराची सुरुवात केली, म्हणजे ते नशीबवान आहेत. जिल्ह्यावर आता युतीचं वर्चस्व आहे, ते स्वतः खासदार आहेत, एक आमदार आहे, जिल्हा परिषद ताब्यात आहे, शिवसेना भाजपची चांगली रचना आहे, बांधणी आहे, बूथ बांधणी आहे, जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, नगरपालिका आहेत, सगळ्या गोष्टी अशा अनुकूल त्यांना आहेत. आणि लढत जर समोरासमोर झाली तर काहीसा फटका बसेल असं वाटत होतं, मात्र आता लढत तिरंगी होते. म्हणजे बहुजन विकास आघाडीही लढते, शिवसेनेने उमेदवार भारती कांबळी यांच्या रूपाने जाहीर केलेला आहे, त्यामुळे ही लढत ही तिरंगी होईल. आणि त्याच्या तिरंगी लढतीमध्ये नेहमी भाजपा शिवसेना युतीचा फायदा होतो हे आतापर्यंत आपण तीन वेळा जरा बघितलेलं आहे. ह्या जर सगळ्या गोष्टी बघितल्या तर राजेंद्र गावित यांचं नशीब हे चांगलं आहे आणि त्यांचे काही प्लस जे पॉईंट आहेत म्हणजे ते कुठल्याही वादात पडायला तयार नसतं, सगळ्यांना सांभाळून घेतात, कोणाला त्रास देत नाही, छळकपट नाही, कोणाच्या विरोधात पत्रव्यवहार नाही, तक्रार नाही. त्यांची खासदारकी भली आणि ते भले, आणि त्याच्यामुळं मतदार हे त्यांच्यावर खुश राहतात, त्यांना मतदान करतात. यावेळेस ते भाजपमधून उभे राहोत, शिवसेनेतून उभे राहोत, कारण दोन्हीही लोक मागतायत त्यांना, कुठूनही जरी ते उभे राहिले तरी त्यांना निवडून आणण्यासाठी मोदी आणि शहा यांची प्रतिष्ठा ही पणाला लागेल आणि त्यांच्या प्रतिष्ठेबरोबरच शिंदे फडणवीस हेही कामाला लागतील. म्हणजे राजेंद्र गावित ही एक आता जादूप्रमाणे चालतात, एखादी जादू घडावी तसं नशीब त्यांचं घडतंय. अचानक सगळं पलटी पडतं. म्हणजे काल परवा सगळे सांगत की यांना तिकीट देऊ नका, आज सगळे सांगतायत त्यांना निवडून आणा. म्हणजे हा जो सगळा जो प्रकार आहे तो बघितला तर राजेंद्र गावित यांना होणारा विरोध हीच राजेंद्र गावित यांच्या जमेची बाजू आहे.